आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलेला आहे, मस्त असा रंग आलेला आहे. अगदी हातात घेतली आणि दाबली की लगेच कुस्करली जाते. छान असे त्याचे लेयर्सही आलेले आहेत. मस्त असे आपले घारगे झालेले आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण लाल भोपळ्यापासून छान असे घारगे बनवणार आहोत. तर रेसिपी अतिशय सोपी आहे, अजिबात जास्त मोठी प्रोसेस नाहीये. अगदी फक्त कुकरमध्ये शिजवून आज आपण भोपळ्याचे घारगे जे आहेत ते बनवणार आहोत. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे लाल भोपळ्याचे घारगे बनवण्यासाठी आपल्याला लाल भोपळा लागणार आहे. तर तो इथे मी अडीचशे ग्रॅम म्हणजेच पावशेर असा लाल भोपळा मी घेतलेला आहे. यालाच काही भागामध्ये डांगर असंही म्हणतात. तर याची जी पाट असते ही फार टणक किंवा कडक असते, तर ही काढून घेतली तरी देखील चालते, पण इथे मी काढणार नाहीये. अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला घारगे जे आहेत ते बनवायचे, त्यासाठी फक्त याचे मी काप करून घेते. तर अशा प्रकारे आपण काप करून घ्यायचे आहे. तर इथे बघा अगदी अशा पद्धतीने मी इथे याचे काप जे आहेत ते करून घेतलेले आहे. तर आता इथे याचे व्यवस्थित काप करून घेतलेले आहे. हे सर्व काप मी इथे कुकरच्या भांड्यामध्ये घालून घेते अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं नाहीये, हे आपल्याला डायरेक्ट कुकरला असंच भांडं ठेवायचं आहे. फक्त कुकरला आपण खाली पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता कुकरमध्ये मी एक ग्लास पाणी जे आहे ते ॲड करून घेतलेले आहे आणि यामध्ये लगेचच आपण जे काप करून घेतले होते भोपळ्याचे, हे कुकरचं भांडं आपण अशा पद्धतीने यामध्ये ठेवायचं आहे आणि याच्या दोन शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहे. भोपळा जो असतो तो लगेचच शिजतो, लगेचच मऊ होतो, त्यामुळे फक्त दोन शिट्ट्यांमध्ये आपला भोपळा व्यवस्थित शिजेल. त्यासाठी इथे मी दोन शिट्ट्या कुकरच्या करून घेते. तर या ठिकाणी आता कुकर जो आहे तो व्यवस्थित थंड झालेला आहे, हे मी उघडून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता आपला लाल भोपळा जो आहे तो अगदी व्यवस्थित असा सॉफ्ट मऊ असा शिजलेला आहे. तर आता एका ताटामध्ये मी हे काढून घेते. आता हा जो भोपळा आहे तो व्यवस्थित शिजला गेलेला आहे, त्यामुळे याचे जे पाट आहे ही जी कडक असते ती आपल्याला अगोदर कापायची गरज नव्हती, म्हणजे शिजल्यानंतर ही अलगद व्यवस्थित हाताने लगेचच निघू शकते. अगदी अशा पद्धतीने आपल्याला ती काढून घ्यायची आहे. तर इथे लाल भोपळ्याचे जे काप होते त्याची पाट जी होती ती कडक, ती मी व्यवस्थित काढून घेतलेली आहे आणि हे व्यवस्थित आता हाताने आपण असं स्मॅश करून घ्यायचंय.
हे व्यवस्थित मऊ असे शिजले की त्यामुळे त्याची जी पाट आहे ती अगदी अलगद निघते. पण हेच जर खूप कडक असेल तर ते काढायला थोडंसं कठीण जातं. तर ही अतिशय सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे व्यवस्थित शिजवून घेतलं की याची पाट अलगद निघून जाते. तर अशा प्रकारे आता हे स्मॅश करून घेतलेलं आहे. आता आपण अडीचशे ग्रॅम लाल भोपळा वापरला होता, त्यासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम गूळ ॲड करून घेते. आता गूळ जो आहे तो व्यवस्थित बारीक कापून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही किसून किंवा कापूनच गूळ घ्यायचा, फोडून गूळ घेऊ नका, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स होणार नाही. कापलेला किंवा किसलेला जो गूळ आहे तो पटकन याच्यामध्ये एकजीव होतो किंवा हे मिश्रण जे आहे ते पटकन छान असं मिक्स होतं. तर अशा प्रकारे ते हातांनी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर गुळाचे काही खडे असतील तर ते अशा प्रकारे व्यवस्थित कुस्करून घ्यायचे आणि ते यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा व्यवस्थित आता गूळ जो आहे तो मस्त असा मिक्स झालेला आहे. तर यामध्ये आपण पीठ ॲड करून घेऊ. आता पीठ घालण्यापूर्वी यामध्ये मी इथे एक चमचा खसखस ॲड करून घेते आहे. त्याचप्रकारे आपल्याला अर्धा चमचा वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि थोडंसं मी इथे जायफळ किसून घेते, याने छान असा फ्लेवर येईल. तर इथे मी जायफळ किसून घेतलंय. आता यामध्ये दोन चमचे मी तांदळाचं पीठ आहे ते घालून घेते आणि दोन चमचे आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. आणि यानंतर आता यामध्ये आपण गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. आता यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाची पिठी जी आहे ती आपण घालून घेतलेली आहे. तर आपण गव्हाचं पीठ ॲड करणार आहोत. तर पहिल्यांदा मी एक वाटी इथे गव्हाचं पीठ ॲड करते, त्यानंतर अर्धी वाटी, आणि हे पीठ आता आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पिठाचा जो अंदाज आहे तो लगेच येत नाही. आता हे जे आपलं मिश्रण अगोदर आपण बनवून ठेवलेलं होतं लाल भोपळ्याचं आणि गुळाचं, यामध्ये जितकं पीठ मावेल तितकं पीठ आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर म्हणून आपण थोड्या थोड्या प्रमाणात पीठ जे आहे ते ॲड करून घेणार आहोत. तर इथे बघा हे खूपच सैल झालेलं आहे, तर यामध्ये अजून पीठ मावेल म्हणून मी इथे पुन्हा एकदा एक वाटी पीठ ॲड करून घेते. तर थोडं थोडं करून आपण पीठ ॲड करूया, म्हणजे अंदाजही येईल आणि पिठाचा जो गोळा आहे तो व्यवस्थित पाहिजे तसा आपल्याला बनेल. तर या घारग्यांसाठी पिठाचं काही अचूक प्रमाण नाही आहे. जे आपलं लाल भोपळा आणि गुळाचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये जितकं पीठ मावेल तितकं पीठ आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे अगदी व्यवस्थित असा पिठाचा गोळा मी इथे मळून घेतलाय. त्यानंतर अगदी थोडंसं तेल घालून घेते आणि हे व्यवस्थित मळून घेते. तेल लावून झाल्यानंतर एक पाच मिनिटांसाठी आपण फक्त हे पीठ व्यवस्थित मुरू देऊ आणि त्यानंतर घारगे जे आहे ते बनवायला घेऊया. तर आता इथे घारगे बनवण्याच्या दोन पद्धती दाखवते. तर छोटासा आपण पिठाचा गोळा घ्यायचा आहे. चला अगदी थोडंसं आपण पीठ लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी पुरी जी आहे ती लाटून घ्यायची आहे. अगदी अशा पद्धतीने. आता यावर थोडीशी मी वरतून फक्त खसखस पेरून घेते आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित लाटून घेते. तर अतिशय छान अशी या जाडीची पुरी जी आहे ती आपली लाटून झालेली आहे. तर ही एक पद्धत आहे, पण काहींना जर असं जमत नसेल तर अगदी सोपी ही जी आहे दुसरी पद्धत मी दाखवते. त्यासाठी आपण पोळीसाठी जसा उंडा घेतो तसा मोठा उंडा घ्यायचा आहे आणि याची एक मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे एक मोठी पोळी जी आहे ती लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर वाटीच्या साहाय्याने आपण हे गोल आकारात कापून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीने या जाडीच्या आपण पुऱ्या ज्या आहे त्या बनवून घेतलेल्या आहे. तर अशा प्रकारे आता सर्व पिठाच्या मी पुऱ्या करून घेते. तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे आणि आता आपण जे घारगे आहे ते व्यवस्थित तळून घेऊया. तर इथे मी मध्यम गॅस ठेवलेला आहे. व्यवस्थित आपल्याला घारगे जे आहेत ते तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपण घारगे जे आहे ते तळून घेऊया. तर इथे मी सर्व घारगे आता तळून घेते. तर इथे बघू शकता तुम्ही किती छान मस्त असा रंग आलेला आहे. अगदी मस्त आपले घारगे जे आहे ते तळून तयार झालेले आहेत. तर इथे तळताना खसखस जी लावलेली असते ती बाजू खालच्या साईडने घालायची आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं तळून घ्यायचंय.
तर अगदी अशा पद्धतीने व्यवस्थित दोन्ही साईडने आपल्याला घारगे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघा किती छान मस्त असा रंग आलेला आहे आणि खसखसही अतिशय सुंदर दिसते आहे. तर इथे सर्व घारगे जे होते ते मी व्यवस्थित तळून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता छान असं टेक्स्चर याला आलेलं आहे, मस्त छान फुलून आलेले आहेत आणि अतिशय छान याला रंगही आलेला आहे. Kitchen Storyच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी नक्की करून बघा, अतिशय सोपी आहे, खूप पटकन होते आणि लहान मुलांनाही खूप जास्त आवडेल अशी ही छान लाल भोपळ्याची घारगे नक्की तुम्ही ट्राय करून बघा.